नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गांधीनगरमध्ये सिंधू कमानीच्या समोरच अंजली मेन्सवेअरमध्ये. चला तर मग बघूया या ठिकाणी कोणकोणते डिस्काउंट आहेत, काय काय व्हरायटी आहेत, सगळी माहिती घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला. हे जॅकेट जे घातले ते फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि यामध्ये व्हरायटी पण आहेत. नाईट पॅन्ट चारशे रुपयाला दोन, सिक्स पॉकेट सुद्धा यामध्ये अवेलेबल आहेत. वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे साईज आहेत.
पाचशेला दोन फक्त शर्ट लहान मुलांचे, पाचशेला जीन, पाचशेला दोन ऑफरमध्ये, फक्त पाचशेला दोन.
रिव्हर्सेबल टीपीओ जॅकेट फक्त साडेतीनशे रुपये. रिव्हर्सेबल टीपीओ जॅकेट फक्त साडेतीनशे रुपये.
आर्मानी पॅन्ट फक्त तीनशे पन्नास रुपये. Colour also available, all size, फक्त तीनशे पन्नास रुपये. फॅन्सी जीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये. कोणतेही घ्या, चारशे नव्याण्णव.
जीन्स सिक्स पॉकेट कार्गो पंधराशे रुपयाला तीन. कार्गो पॅन्ट फक्त बाराशे रुपयाला तीन. कॉटन स्ट्रक्चर पॅन्ट बाराशे रुपयाला तीन. कलर या ठिकाणी आहेत आणि वेगवेगळ्या साईज मध्ये सगळे साईज मिळणार ना. ओके. प्लेन जीन्स नऊशे नव्याण्णव रुपयाला तीन. आपल्या समोर आहेत यामधले व्हरायटी आणि कलर. पॉपकॉर्न टी शर्ट बाराशे रुपयाला तीन. फॉर्मल पॅन्ट नऊशे नव्याण्णव रुपयाला तीन. हजार रुपयाला तीन फॉर्मल पॅन्ट. वेगवेगळे साईज आणि कलर अवेलेबल. चला तर मग तुम्हाला दाखवतो. फॉर्मल शर्ट हजार रुपयाला तीन. इंटरव्ह्यूला जावा किंवा पोरगी बघायला हे घालून जावा, एक नंबर इम्प्रेशन पडणार. पॉपकॉर्न टी शर्ट हजार रुपयाला तीन.
ओके, पुढचा शर्ट.
मस्त मस्त शर्ट पाचशे रुपयाला दोन.
स्टार्ट स्टार्ट टाका स्टार्ट.
प्रिंटेड कॅज्युअल शर्ट्स पाचशे रुपयाला दोन. चेक्सचे पण यामध्ये आहेत, वेगवेगळे कलर आणि साईज सुद्धा आहे. प्रिंटेड टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयाला दोन.
स्टार्ट. छान.
एम्बॉस फुल टी शर्ट यामध्ये सुद्धा आहेत वेगवेगळे पॅटर्न, बघू शकता एम्बॉसिंग चारशे नव्याण्णव रुपयाला दोन. प्लेन कॉलरवाले टी शर्ट पाचशे रुपयाला दोन. यामध्ये वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे साईज अवेलेबल.
तेच म्हटलं तुम्हाला विस्कटणार नाही. बेस्ट.